पंढरपूर नगरपालिका निवडणुकीतून अर्ज माघार घेण्याची आज शेवटची तारीख होती. आमदार अभिजित पाटील यांच्या गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या सारिका राहुल साबळे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज माघारी घेतलाय. त्यामुळे पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक आता दुरंगी होईल हे चित्र स्पष्ट झालंय. सारिका साबळे यांनी उमेदवारी अर्ज माघारी घेतल्यामुळे प्रणिता भगीरथ भालके यांना फायदा होऊ शकतो का, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही पाहताय AB Marathi news. गेल्या 40 वर्षांपासून सत्ता असलेल्या परिचारक यांच्या सत्तेला शह देण्यासाठी सुरुवातीला विठ्ठल परिवार एकत्र आला होता. मात्र अभिजित पाटील यांच्यावर भाजपकडून दबाव तंत्राचा वापर केल्यामुळे अभिजित पाटील यांना तिसऱ्या आघाडीचा प्रयोग जो आहे तो करावा लागला होता. तिसऱ्या आघाडीतून सारिका साबळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. सारिका साबळे यांच्या उमेदवारीमुळे विठ्ठल परिवारातली आणि विशेषतः मराठा समाजातली मतांची विभागणी होऊन त्याचा फायदा कुठेतरी परिचारक गटाच्या उमेदवार श्यामल शिरसट यांना होईल अशी शक्यता जी आहे ती वर्तवली जात होती. मात्र आज उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी तिसऱ्या आघाडीकडून मैदानात उतरलेल्या सारिका साबळे यांनी उमेदवारी मागे घेतल्याने प्रणिता भालके यांच्यासाठी ही निवडणूक अधिक सोपी झाली असल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे प्रणिता भालके यांनी पुढाकार घेऊन सारिका साबळे यांची मनधरणी करून त्यांची उमेदवारी माघारी घेतली आहे. प्रणिता भालके यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यापासून प्रचारात मोठी आघाडी घेतलेली पाहायला मिळते. पंढरपूर शहरात त्यांनी होम टू होम प्रचाराला सुरुवात केली आहे. त्यांच्या प्रचाराला मोठ्या प्रमाणात प्रतिसादही मिळताना दिसतोय. प्रणिता भालके यांनी विविध माध्यमांना ज्या काही मुलाखती दिल्या आहेत, ज्या काही इंटरव्ह्यूज दिलेत, या मुलाखतींमधून त्यांनी विरोधकांवर टीका न करता स्वतःचं विजन लोकांसमोर मांडलंय. पंढरपूरचा विकास करायचा असेल तर प्रणितीताईंना एकदा निवडून द्यायला हवे अशी चर्चा पंढरपुरातील गल्लीबोळात सुरू असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. सुरुवातीला विठ्ठल परिवार एकत्रित आला, नंतर अभिजित पाटील विठ्ठल परिवारापासून दूर गेले. मात्र तरीही आमचा सर्व विठ्ठल परिवार एकत्रच आहे असं प्रणिता भालके सतत माध्यमांना सांगत होत्या. विशेष म्हणजे विठ्ठल परिवार एकत्रित ठेवण्यात प्रणिता भालके यांना आज खऱ्या अर्थानं यश आलंय असं म्हटलं तरी हरकत नाही. विठ्ठल परिवार व पांडुरंग परिवार हे पंढरपुरातील दोन प्रमुख विरोधी असणारे गट आहेत. पांडुरंग परिवार पूर्ण ताकदीने लढत असताना दुसऱ्या बाजूला विठ्ठल परिवारानेही एकत्रित येऊन ही निवडणूक लढवावी अशी विठ्ठल परिवारातल्या कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि हे साहजिकच आहे. आता अभिजित पाटील यांच्याकडून उमेदवार असलेल्या सारिका साबळे यांनी उमेदवारी माघारी घेतल्याने पुन्हा एकदा विठ्ठल परिवार एकत्रित येण्यावर शिक्कामोर्तब झाले. भाजपने तिसरी आघाडी करून पंढरपुरात प्रणिता भालके यांना शह देण्याची रणनीती जी आहे ती आखली होती. मात्र मोठी राजकीय मुत्सद्देगिरी दाखवत प्रणिता भालके यांनी सारिका साबळे यांना आपली उमेदवारी माघार घेण्याला मनवलं. यातून प्रणिता भालके यांची राजकीय परिपक्वता जी आहे ती दिसून येते. पंढरपूर नगरपालिका नगराध्यक्ष पदाची निवडणूक आता दुरंगी होणार आहे. प्रणिता भालके यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. दुसऱ्या बाजूला भाजपनेही पंढरपुरात आपली ताकद पणाला लावलेली पाहायला मिळते. मात्र तिरंगी होणारी लढत आता दुरंगी करून प्रणिता भालके यांनी अर्धी लढाई जिंकली असल्याची चर्चा सध्या पंढरपूर शहरात सुरू आहे. आजच्या या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा AB Marathi news.